इकडे इकडे मी काय पाऊस येतोय?
चला, पाऊस येतोय. किती वेळ झाला थांबला तुम्ही?
किती वेळ झालाय? तू वाजल्यात किती बघ, साडेनऊ वाजून गेल्यात. सारे दुकान गाळे सगळे बंद झाले आणि तू आताशी आली.
मग मी काय करू?
तू
मी मग गाडीच्या पुढे पळू का?
असलं कसलं वट पौर्णिमा शूट होतं तुझं?
छान होत.
छान होतं हे नाही विचारलं त्यांना, म्हणा लवकर सकाळी लवकर चालू करावं, पावसाच्या पाण्यात दिवस येत.
मग अहो आम्ही लवकर निघलो होतो, पण भिंगार मधून इकडे यायचं, डीएसपी चौकातून इकडे यायचं माळेवाड्यात, तिथं बस लागली नाही, खाल्लेलं नव्हतं काही, मग थोडस जेवण केलं.
स्वतःच बघ, नवऱ्याला विचारलं का तू काय खाल्लं काय नाही?
काय
पोया असो पोया करून गेले माहित बागलं दिवसभराच माझं.
मी सकाळी लवकर जायचं होतं, मग काय करू?
लवकर जायचं नऊ वाजताच, उठायचं पाच वाजताच,
पाच वाजता नाही जाग येत मला.
जाग येत नाही मग झोपा काढायच्या बाई. रात्री बारा वाजता काय मोबाईल घ्यायची गरज आहे काय?
काय खाल्लं तुम्ही? तुम्ही काय खाल्लं?
रातची कालची भाकर खाल्ली मी, मला नाही खायचं हॉटेलला.
जेवायचं ना हॉटेलला आजचे दिवस.
हा हॉटेलला आजचे दिवस ते नाही मी हॉटेलला जेवणार.
बिर्याणी खायची, बिर्याणी खायची.
हा बिर्याणी बघ, बागन का बिर्याणी? आता तिकडं बघ एक चायनीज सोडलं ना मी तुला दाखवतो.
अहो पाऊस लागतोय, तुम्ही मला काय चायनीज दाखवतात आता या टायमिंगला?
नाही नाही मग तेवढं चायनीज सोडलं मला बी कळतं पाऊस लागतोय.
तुम्हाला माहिती का? मला वाटलं आधी पारगाव मार्गी गाडी आहे, गाडीत बसल्यावर कळलं गाडी पारगाव मार्गी नाहीये, टोरजा मार्गी, बाणगाव.
हम्म. मग विचार मी तर म्हणतो डायरेक्ट उभं राहायला जायचं ना तिकडं मग डायरेक्ट एवढं काय इकडे जेवण आहे काय?
पुढं नाही, मला इकडे यायचं. मग
मी बी गेलो असतो घरी मग. हा
उद्या मला परत फोटोशूट आहे
पावसाचा दिवस कसला फोटोशूट होता?
दुसऱ्या दुसऱ्या मॅडमचं.
हा दुसऱ्या मॅडमचा मला जेवायला करून कुठं जायचं तिकडे जा, मी काय सोबत यासारखा नाही काहीच नाही.
<laughs> सोबत चला उद्या करू आपण, सोबत जाऊ वडाला उद्या.
नाही नाही ते तुझं तुझं आता हे बघ कसलं दिसतंय पावसात, जणू काय क्रिकेटच्या स्टेडियमला बसलोय मी.
वाव, छान वाटतंय. मला भूक लागली.
छान वाटतंय म्हणायचं ना इकडं कटोरी घेऊन हिंडू आपण थोडस.
<laughs> नाही इतके वाईट दिवस नाहीत.
हा मग बा मग भूक लागली तर मग काहीतरी खायचं बनवायचं जाऊन. आता
अहो कटाळा आलाय मला. तुम्ही काय
काय कटाळा ते आई आणि इष्टीत माणसं किती होते?
दोन तीन, मला इतकी भीती वाटली, म्हणलं बापरे. आधी सुरुवातीला दोन चार जण होते, पण ते तिकडेच उतरले.
हा
आणि रस्ता तर असला कधीच मी आलेला नाही त्या रोडनी, कोणी नाही, कुत्रा सुद्धा नाही रोड रोडनी गाड्या सुद्धा नव्हत्या.
तुला कोणाचाच फोन नाही आला आज? आणि मग अशा टायमाला इष्टी खराब झाली काय झालं मग विचारायचं ना पारगाव मार्गे गारगाव मार्गे कुठून आहे.
अहो पण काय करता, सात साडेसात वाजले होते तिथंच, परत गाडी नव्हती, परत गाडी नव्हती.
मी आता हे बघितलं का माणसं काय ते खेडकर चहाचं उघड आहे का काय? किती एक तास झालंय मी तो उभा आहे. काय काय आहे का सुनसान झालंय सगळं काय इथं? तास झालंय मी या ठिकाणी उभा आहे.
हा
सॉरी, चला.
सॉरीने काय?
माझी काय चूक नाही तरी पण मी सॉरी म्हणले.
ते म्हणतात ना स्वारीन पहिले की जख मारी.
मी नाही मारली. <laughs>
हा मग
मी बरोबर आले, पण अं, हे उशिरा झालं.
हम्म. तू
काय?
तसंच आलोय मी.
रोड खराब होता, त्यामुळे ड्रायव्हरने गाडी स्लो आणली आणि लालपरीवर विश्वास आहे आपला.
हम्म. चल आता चल, काय भेटतंय का बघू. का किराणा दुकान बंद झाले तर बसा बोंबलत मग.
किराणा दुकान कशाला लागतंय आपल्याला?
दूध आणि ती घ्यायचंय मला. चल पुढं चल, इथं गाडी काढतो मी, चिखल आहे इथं.
चला. चला.